नमस्कार मित्रांनो, स्टॉकफिनिटी मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा जो ट्रेड आहे तो ट्रेड मी ते तो ट्रेड तुम्हाला दाखवणार आहे. आज प्रॉफिट झाला आहे की लॉस ते तुम्हाला दाखवणार आहे. दुसरी गोष्ट की माझा ट्रेड तुम्हाला दाखवण्यामागचं लॉजिक असतं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं लॉजिक एक्सप्लेन करतोय आणि ते लॉजिक सांगण्याचं कारण एवढंच असतंय की तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने किंवा त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार करून तुम्हीही त्यामध्ये प्रॉफिट किंवा लॉस जोही काही असेल ते तुम्ही तुमच्या मॅनेजमेंटनुसार तुम्ही करू शकताय. दुसरी गोष्ट अशी की मी माझ्या व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच असते की कन्सिस्टन्सी. जर तुम्ही मागचे काही व्हिडिओ पाहिला तर कन्सिस्टंटली मला प्रॉफिट होतोय. आज आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो की आज मी जवळजवळ आठशे पंधरा रुपयांचा लॉस जो आहे तो लॉस बुक केलाय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मी त्यानंतर कुठलाही ट्रेड जो आहे घेतलेला नाहीये. आता याचा व्हिडिओ बनवण्याचं कारण मी तुम्हाला एक दाखवतो. हे बघा, जर तू मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतोय की मी दिवसातून स्वतःला एक रिस्ट्रिक्ट करून ठेवलंय की दिवसातून मी एकच ट्रेड घेणार आहे. मग त्यामध्ये मला प्रॉफिट असो की लॉस असो, त्यानंतर मी माझा जो फ्युचर अँड ऑप्शनचा सेगमेंट आहे तो मी डिॲक्टिवेट करून देतोय, जेणेकरून मला पुढच्या दिवसभरामध्ये मला कितीही अपॉर्च्युनिटीज दिसल्या तरी मला ट्रेड घेता येत नाही. पण याला कारण असं आहे की मी याच्या अगोदर हा प्रयत्न करून झाला आहे की मी दिवसातून ठरवायचो की मी दिवसातून दोन किंवा मॅक्सिमम तीनच ट्रेड घेईल, बट तसं होत नाही. कसं असतं, एक ग्रीडीनेस असतोय किंवा मार मार्केट जे असते ते प्रत्येक कॅन्डलला आपल्याला एक अपॉर्च्युनिटी दाखवतोय. त्यामुळे व्हायचं काय ना की जरी माझे ठरलेले असायचे की दिवसातून तीन ट्रेड घ्यायचे किंवा दोन ट्रेड घ्यायचे, पण ते चार पाच सहा असे ट्रेड व्हायचे. त्यामुळे प्रॉब्लेम काय व्हायचा ना की तुमचा जो प्रॉफिट असायचा तो लॉसमध्ये कन्वर्ट व्हायचा आणि जो छोटा लॉस असायचा तो मोठ्या लॉसमध्ये कन्वर्ट व्हायचा. त्यामुळे मी स्वतःला एक रिस्ट्रिक्ट केलंय की तुम्हाला काहीही झालं तरी तुम्हाला दिवसातून एक ट्रेडच घ्यायचा आहे, त्यानंतर तुम्ही सेगमेंट ऑफ करायचा आहे. आता इथे जर तुम्ही माझा आजचा लॉस तर मी तुम्हाला दाखवला, माझा जो आजचा ट्रेड होता तो ट्रेड आणि त्याच्या मागचं लॉजिक मी आधी तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर आपण मार्केटची डायरेक्शन बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, हे बघा, आज मार्केटनं जसं ओपन झालं, थोडासा स्लाइट गॅप अप ओपन दिला होता आणि ओपन झाल्यानंतर जर तुम्ही इथे पाहिलं तर हे बघा, मार्केटनं इथे एक रेंज बनवली होती आणि या रेंजमध्ये मार्केटनं जो क्लोजिंग प्रा क्लोजिंग प्राइस होती या क्लोजिंग प्राइसचा सपोर्ट घेतला होता. आता इथे माझा ट्रेड बनवण्याचं जे लॉजिक होतं किंवा ज्या माझा जो रिझन होता तो रिझन मी आधी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो की याच्यामध्ये कसं होतं ना की मला या इथे असं व्ह्यू होतं की इथे वरच्या डायरेक्शनला कुठलेही एस एल जे होते ते अवेलेबल नव्हते, कारण मार्केटनं कंटिन्यू अपसाईडची मोमेंटम केलेली असल्यामुळे इथे एस एल जे होते ते खाल खालच्या डायरेक्शनलाच अवेलेबल होते. सो माझा व्ह्यू इथे हा होता की मार्केट छोटासा गॅप अप जरी ओपन झालाय तर मार्केट इथे टाइम स्पेंड करेल आणि टाइम स्पेंड केल्यानंतर ॲटलिस्ट इथे जो टू फिफ्टीची लेवल आहे म्हणजे या लेवलला तरी मार्केट येईल, कारण इथे मार्केटनं जी एस एल जे वरच्या डायरेक्शनला मार्केटमध्ये कुठे फ्रेश एस एल अवेलेबल नव्हते आणि या खालच्या लोकांचे म्हणजे काल जे इथून पोझिशनली बाय करून गेले असतील त्यांचे एस एल खाण्यासाठी म्हणून मार्केट इथे खाली येईल. बट अनफॉर्च्युनेटली माझी इथे या कॅन्डलला कुठेतरी ट्रेड मी घेतला होता, त्यानंतर मला इथे छोटा मोठा प्रॉफिट दिसला पण बट इथून जसा हा स्पाईक यायला सुरुवात झाली तर माझा इथे हायच्या ठिकाणी मी स्टॉप लॉस जो होता तो मी मेंटेन करून ठेवला होता आणि जसा या ठिकाणी मार्केट आला तर मी माझी पोझिशन जी होती ती स्क्वेअर ऑफ करायला घेतली. पण हा ही जी कॅन्डल दिसते हा स्पाईक एवढा मोठा आला की मी जेव्हा पोझिशन एक्झिट करायला गेलो त्यावेळेला मला फक्त तीनशे ते चारशे रुपयापर्यंतचा मला लॉस दिसत होता. बट जो या कॅन्डलच्या स्पाईकमुळे तोच लॉस माझा जवळजवळ आठशे रुपयांवर गेला, म्हणजे चारशे रुपयांचा लॉस जवळजवळ मला आठशे रुपयांवर माझी पोझिशन जी होती ती एक्झिट झाली. बट आता ते मार्केट स्लिपेजमुळे आपण होऊ शकते एखाद दिवशी असं तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावा लागू शकतोय. बट त्यानंतर काय झालं की मार्केटने इथे बघा ही रेंज ब्रेक केली, म्हणजे इथे जसं माझ्यासारखे जी ज्या लोकांनी इथे सेल करण्याचा प्लॅन करून ठेवला असेल त्यांचे सगळ्यांचे एस एल कुठे अवेलेबल होते तर या वरच्या डायरेक्शनला म्हणजे एकोणपन्नास हजार पाचशेच्या लेवलला सगळ्यांचे एस एल अवेलेबल होते आणि एक्झॅक्टली मार्केटनं इथं वर गेलं आणि या सगळ्यांचे एस एल जे होते ते एस एल खाल्ले, सहाशे पन्नास पर्यंत मार्केट गेलं आणि त्यानंतर एक डाऊनफॉलची डाऊनसाईडची मुवमेंट जी होती ती मार्केटनं दिली. बट मी जसं तुम्हाला म्हणतो की मी दिवसातून एकच ट्रेड प्लॅन करतो आणि त्यामुळे मला ही इथे एक अपॉर्च्युनिटी होती की इथून मी पुट साईडचा ट्रेड घेऊ शकत होतो. बट एकच ट्रेड करत असल्यामुळे मी ती अपो म्हणजे मी माझा सेगमेंट ऑफ केलेला असल्यामुळे मी पुढचा ट्रेड घेतलाच नाही. त्यामुळे काय आलं की मला इथून एक माझा आजचा ट्रेड म्हणजे माझा लॉसही रिकवर झाला असता, मला प्रॉफिटही चांगला झाला असता. बट तुम्हाला या अपॉर्च्युनिटीज येतात बरेच बऱ्याचदा तुम्हाला येतील, बट तुम्हाला जर तुमचा मोठा लॉस होऊ द्यायचा नसेल तर तुम्ही आधी स्वतःची ट्रेडिंग जी आहे ती लिमिटमध्ये केली पाहिजे. त्यानंतर आपण बघू की आज मार्केटमध्ये मार्केटमध्ये आपण आता परवासाठी कशा पद्धतीने प्लॅन करू शकतोय किंवा मार्केट आता कशा पद्धतीने आपल्याला वरच्या डायरेक्शनला किंवा खालच्या डायरेक्शनला मुवमेंट दाखवू शकतंय. तर इथे जर आपण पाहिलं तर मार्केट हे जे चॅनल आहे या चॅनलमध्ये आपल्याला ट्रेड करताना दिसत होतं आणि मार्केट आता एक्झॅक्टली इथे या चॅनलच्या टॉपला मार्केट आता आपल्याला आलेलं दिसतंय. इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे डेली बेसिसवर एक शूटिंग स्टार पॅटर्न जे आहे किंवा शूटिंग स्टार कॅन्डल जी आहे ती फॉर्म होताना आपल्याला दिसते. जर इथून मार्केट या शूटिंग स्टारच्या खाली जर मार्केटला डाऊन साईडला मुवमेंट करायची असेल किंवा डाऊन साईडला जर मार्केटला ऍक्टिव्ह व्हायचं असेल तर या शूटिंग स्टारच्या खाली एक दिवस बँक बँक nifty नं डाऊन साईडला क्लोजिंग दिली पाहिजे. त्यानंतर मग मार्केट इथे डाऊन साईडला जे आहे ते येऊ शकतंय. कारण जर तुम्ही हे चॅनलचं पॅटर्न व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर हे बघा, मार्केट आता तुम्हाला इथे अप्पर साईडला दिसतंय. मार्केट एक इथे छोटा मोठा रिट्रेसमेंट करेल किंवा थोडाफार खाली येऊ शकते आणि ऍटलिस्ट या कॅन्डलच्या फिफ्टी पर्सेंट पर्यंत म्हणजे जवळजवळ तुम्हाला इथे अठ्ठेचाळीस हजार आठशे पर्यंत मार्केट एक रिट्रेसमेंट करू शकते आणि त्यानंतर मग कदाचित मार्केट हे जे चॅनल आहे हे चॅनल ब्रेकआउट करून पन्नास हजाराचा पन्नास हजाराची जी लेवल आहे ती टेस्ट करायला जाऊ शकते. आता पुढचा जर इथे अपसाईडला टार्गेट पाहिला तर साधारण पन्नास हजार चारशे पर्यंतची लेवल जी आहे ती आपल्याला इथे बघायला मिळते. साधारण या लेवलला टेस्ट करायला फ्युचरमध्ये मार्केट जाऊ शकते, बट त्या अगोदर मार्केट एक छोटासा डीप लावेल जो की असेल साधारण अठ्ठेचाळीस हजार आठशे पर्यंत ते अठ्ठेचाळीस हजार सहाशे म्हणजे या रेंजमध्ये येऊन शक्यतो मार्केट एक डीप लावेल आणि मग वरच्या डायरेक्शनला मार्केट जो आहे तो आपल्याला जाताना बघायला मिळू शकतोय. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जेवढं शक्य होईल तेवढं लिमिटेड ट्रेड करा. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही आपली कॅपिटल वाचवा, म्हणजे भविष्यात तुम्हाला एकदा जर तुम्ही व्यवस्थित शिकलात, तुमच्यात कन्सिस्टन्सी आली तर तुम्ही पुढे जाऊन तुमच्या त्या कॅपिटलवर तुम्ही मोठमोठे ट्रेड घेऊ शकताय. तर व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत.